नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. कल्याण रेल्वे स्टेशन जवळील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी महापालिका, RTO, traffic police पथकाची स्थापना. कल्याण रेल्वे स्टेशन परिसरात सॅटिच प्रकल्पाचे काम सुरू असून वाहतूक कोंडी होत आहे. ती कोंडी सोडवण्यासाठी RTO, traffic व महापालिका यांच्या वतीने एक पथकाची स्थापना करण्यात आली असून कल्याण रेल्वे स्टेशन परिसरात पथक तैनात असणार आहे, अशी माहिती महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. कल्याण डोंबिवली महापालिका मुख्यालयामध्ये संबंधित विभाग, RTO, traffic, Mahavitaran तसेच MMRD, MSRD इत्यादी विभागाच्या संबंधित अधिकारी यांची बैठक घेण्यात आली. आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी माहिती देताना सांगितले की सर्व संबंधित विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. कल्याण स्टेशन जवळील परिसरात फेरीवाले बसतात, तसेच रिक्षावाले कशाही रिक्षा लावतात, तसेच सॅटिच प्रकल्पाचे काम सुरू आहे. या सर्व बाबीमुळे वाहतूक कोंडी होत आहे. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी एक पथकाची स्थापना करण्यात आली असून स्टेशन परिसरात पथक असणार असून फेरीवाले व रिक्षावाले यांच्यावर कारवाई करणार. तसेच कल्याण शिळफाटा रोडला मेट्रोचे काम सुरू आहे, त्या भागातही वाहतूक कोंडी होते, ती सोडवण्यासाठी संबंधित विभागाला सूचना दिलेल्या आहेत. मोठ्या अवजड वाहनांना बंदी घालण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तसेच राज्य शासनाने माझी बहीण लाडकी योजना सुरू केली आहे. ती योजना महापालिका क्षेत्रात राबविण्यासाठी महापालिका क्षेत्रात 700 मदत केंद्र स्थापन करण्यात आली आहेत. ऑनलाईन व ऑफलाईन मिळून जवळपास 25,000 अर्ज आले असून त्यांची छाननी केली जाईल. जास्तीत जास्त महिलांनी योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी केले आहे.
कल्याण स्टेशन येथे वाहतूक कोंडीच्या संदर्भात आपण सर्व डिपार्टमेंटची काल बैठक घेतली. तिथे मेजर जे 2-3 प्रश्न आहे त्याच्या अनुषंगाने RTO विभाग, ट्रॅफिक पोलीस, पोलीस डिपार्टमेंट आणि महानगरपालिका सर्व जे डिपार्टमेंटचे व्यक्ती आहेत त्यांना वेगवेगळ्या जबाबदारी देण्यात आलेली आहे. तिकडे रिक्षा असल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात आपल्याला वाहतूक कोंडी फेस करावी लागते आणि तसं त्यांचं अनरेग्युलेटेड मुवमेंटमुळे रोड ब्लॉक होतो. RTOचे अधिकाऱ्यांना आपण त्यांचे मुवमेंट रेग्युलेट करण्याच्या अनुषंगाने निर्देश दिलेले आहेत. सोबतच तिकडे ट्रॅफिकचे पण अधिकारी आणि पोलीसचे अधिकारी सकाळ आणि संध्याकाळ जो एकदम पीक ट्रॅफिकचा टायमिंग आहे तेव्हा डेफिनेटली उपस्थित राहतील असे निर्देश दिलेले आहेत, जेणेकरून ही समस्या राहणार नाही. आणि सोबतच महापालिकेची एक सेंट्रल टीम आपण तिकडे नियुक्त करतोय, जेणेकरून तिकडे जे फेरीवाले आहेत त्यांचा जो प्रॉब्लेम आहे ते होणार नाही. यासोबतच स्काय वॉकसाठी एक विषय मागे रखडलेला होता. आता स्कायवॉक साफ करण्याची जबाबदारी महापालिकेकडनंच आपण कर्मचारी नियुक्त करून करण्याचं नियोजन ऑलरेडी केलेलं आहे आणि मागच्या 3 आठवड्यापासून आपण तो सुरू केलेलं आहे. आधी स्कायवॉकमध्ये पाटली रेल्वे, पाटली आधी MMRDA मार्फत होत होतं, त्यामुळे ते कन्फ्युजन चालू होतं. या अनुषंगाने मला वाटतं की आपला सेटिस प्रकल्प जोपर्यंत होत नाही कंप्लीट, which is आपला डेडलाईन मार्च 25चा आहे, तोपर्यंत या माध्यमातून जो ट्रॅफिक आहे त्याला रेग्युलेटेड पद्धतीने आपण चालवण्यासाठी नियोजन केलेलं आहे.
स्टेशन परिसरातील फेरीवाल्यांसंदर्भात देखील आपण काही आदेश दिले?
फेरीवाले जे आहे ते महानगरपालिकेची सेंट्रल टीम, जसं मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे ते कारवाई करतील आणि स्टेशन परिसरातील जो आपले सुप्रीम कोर्टचे गाईडलाईन्स आहेत त्या अनुषंगाने फेरीवाले राहणार नाही या अनुषंगाने आपण दक्षता घेण्यासाठी टीम्सना सांगितलेलं आहे आणि सोबत पोलीस आणि सुरक्षा विभागाचे कर्मचारी पण राहतील.
मॅडम, शहरातील खड्ड्यांचा विषय देखील महत्त्वाचा आहे. अनेक ठिकाणी आपण काँक्रिटीकरण केलं आहे, मात्र जे डांबरी रस्ते आहेत तिथे अनेक ठिकाणी खड्डे आहेत. विशेषतः दुर्गाडीचा जो आपला प्रवेशद्वार आहे तिथे मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत. तर या संदर्भात महापालिका काय कार्यवाही करते?
आपल्या महानगरपालिकेअंतर्गत काही रस्ते MSRDC, काही रस्ते MMRDA मार्फत सुरू आहे आणि कल्याण शिळफाटा जो रोड आहे तो MSRDCकडे आहे. त्यांच्या अधिकाऱ्यांना पण आपण मीटिंगमध्ये सूचना दिलेली आहे, ज्या ज्या ठिकाणी खड्डे आहे ते भरण्याची कारवाई त्यांच्या मार्फत सुरू आहे आणि खड्डे हा जास्ती पावसाळा आला की परत निर्माण होतात तेव्हा लगेच ते खड्डे भरण्याच्या अनुषंगाने कारवाई झाली पाहिजे, हे पण आपण सूचना दिलेली आहे. सोबतच महानगरपालिकेचे जे स्वतःचे रस्ते आहेत त्यासाठी ऑलरेडी टेंडर काढून झालेले आहे, ते टेंडर लाईव्ह आहेत आणि त्या अनुषंगाने जिथे आपल्याला खड्ड्यांचं प्रमाण दिसतो तिकडे कारवाई केली जाते. फक्त काही जे आंतरिक भाग आहे जिथे पूर्ण रस्ताच मोडकळीस चालला आहे, मग तिकडे आपल्याला वेगळं नियोजन करावं लागेल आणि जसे जसे हे प्रकार किंवा ही माहिती आपल्याकडे येते त्या अनुषंगाने आपण माझी लाडकी बहीण योजना ही जाहीर केलेली आहे. ही योजनाचे फॉर्म्स भरण्यासाठी 1 जुलै ते 31 ऑगस्ट पर्यंत वेळ आहे. यामध्ये 21 ते 65 या वयोगटातल्या ज्या महिला आहेत त्या पात्र ठरतात, ज्यांचं उत्पन्न जो वार्षिक आहे तो 2.5 लाखाच्या आतमध्ये आहे किंवा त्यांच्याकडे पिवळा किंवा केशरी राशन कार्ड आहे. अशी महिलांनी वेगवेगळ्या माध्यमातून ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने आतापर्यंत आपल्याकडे जवळपास 25,000 फॉर्म्स भरलेले आहे. यामध्ये प्रामुख्याने आपण जे मदत केंद्र स्थापन केलेले आहे प्रत्येक मतदान केंद्र येथे, प्लस आपले सर्व वॉर्ड ऑफिसेसमध्ये, सर्व अंगणवाडी केंद्रामध्ये, तिकडनं आपल्याला चांगला प्रतिसाद महिलांमार्फत मिळतो आहे. याची स्कीमची
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.